मन मुरे <clears throat> मग जे उरे ते तुका रे सेविसेना. दिसते परी न धरवे हाते ते संतांते पुसावे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मागे पुढे नाही दुजे या वेगळे काही, नाही उरले आणिक केला झाळा सकळीक. विश्वासा वाचून नावे दुजियाचे शून्य, तुका म्हणे काही बोलायची उरी नाही. योगाभ्यासाचा मुख्य उद्देश भगवंत प्राप्ती, भगवत धामाची प्राप्ती. जीवाच्या ठिकाणी हृदयस्थ जो आत्मारूपानं बसलेला प्रत्यक्ष विष्णू आहे, त्या विष्णूशी ओळख करून घेणं, त्याच्याशी तादात्म्य साधणं, त्याच्या स्वरूपाची जाण करून घेणं, त्याच्याशीच एकरूप होऊन जाणं, हाच योगाभ्यासाचा मुख्य उद्देश आहे महाराज. त्याच्या स्वरूपाची ओळख झाली, हे साध्य साध्य झालं की मग काहीच करायचं शिल्लक राहत नाही महाराज. पुढे जे करतं तो तो परमेश्वर करत असतो. असे भक्तांची घरी काम न सांगता करी, प्रपंचाचा सुद्धा गाडा ओढण्याचं काम आपल्या भक्ताकडे, अशा साधकाकडे भगवंत ठेवत नाही, स्वतःच ते कामं करत असतो. कबीराचे मागे विनू लागे शेने शेले, माळ्या सावत्यास खुरपू लागे, चोख्या मेळा संगे ओढी ढोरे, नरहरी सोनारा घडू फुंकू लागे, चोख्या मेळा संगे ढोरे ओढी, अर्जुनाचे रथी होय हा सारथी, भक्षी पोही प्रीती सुदाम्याचे. काहीच सांगावं लागत नाही महाराज. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची हुंडी त्या मेहत्याची अंगी भरे, पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत तुका म्हणे मात धन्य त्याची. अजूनही फक्त भक्त व्हा, काम करण्याकरता तो सदैव तत्पर आहे महाराज.
जीवाकरता काही करण्याचं, काही जाणण्याचं शिल्लकच राहत नाही, काहीच अभ्यासायचं ज्ञानप्राप्तीचं शिल्लक राहत नाही महाराज. ज्ञानाची उच्चतम अवस्था हीच की भगवंत सर्व व्यापक आहे, सर्वीकडे आहे आणि सर्व समान आहे. ते तर विषमाला, द्वैताला थाराच नाही. असा हा सर्वात्मक परमात्मा जेव्हा कळून येतो त्यावेळेस आपणही त्याचेच अंश आहो हे पटतं. त्यापेक्षा आपण वेगळे नाही. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. अहम ब्रह्मास्मी ही अनुभूती जीवाच्या ठिकाणी येते महाराज. आणि मग साहजिकच जीवाचाही स्वभाव त्याच्यासारखाच होऊन जातो. आनंदाचे डोही आनंद तरंग अशी अवस्था जीवाची होऊन जाते. दुःखच शिल्लक राहत नाही महाराज. वाट्याला आलेलं दुःख हे सुद्धा आपल्याच कर्माचं फळ आहे, ते आपणच भोगायला पाहिजे. अशा सहज वृत्तीनं आलेल्या दुःखाला जीव सामोरं जात असतो. ऋण फेडताना त्रास निश्चित होतो महाराज, पण फिटलं म्हणून जो समाधान आहे ते समाधान जीवाच्या ठिकाणी असतं. कारण कर्मफळ शिल्लक आहे म्हणून या ठिकाणी यावं लागलेलं आहे, याची जाणीव असते. अगा कर्मी जे उरावे तै तीही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. आपण इथं भोग भोगण्याकरता आलो आहे हे त्याला पूर्ण बिंबलेलं असतं महाराज. म्हणून वाट्याला आलेलं सुख किंवा दुःख, सुख आलं म्हणून माजत नाही आणि दुःख आलं म्हणून लाजत नाही महाराज. दोन्ही प्रसंगी समसमान असतो. वितराग भयक्रोध. षड्रिपूंना यानं हद्दपार केलेलं असतं आणि स्थितप्रज्ञ म्हणून एखाद्या मुनीसारखा तो जगत असतो महाराज. हाच आनंद अर्जुनाला प्राप्त व्हावा याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसा सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 321 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे विश्वासाचे मूळ, योग द्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. अर्थात ते विश्वाचं मूळ कारण आणि योगरूप वृक्षाचं फळ आहे.
आणि आनंदाचं केवळ आणि केवळ जीवन कळाच होऊन जातं. फक्त ती अवस्था आम्हाला साधता आली पाहिजे महाराज. एकदा एकांतवासात योग्य स्थळी योग्य आसनी योग्य बैठकीमध्ये बसलं की शरीराचे अंतर बाह्य सगळेच बदल होऊन जातात. अध्यात्माला अनुरूप असंच शरीराची रचना होते. आणि मग जे उरलं उरतं पंचमहाभूतसुद्धा एक एकात विसळून मिसळून शेवटी दूषित द्रव्य असं सर्वच उत्सर्जित होतं, बाहेर फेकलं जातं. उरलं उरतं वायुतत्व शेवटी तेही जातं आणि चैतन्य त्यातली कुंडलिनी ही ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊन जाते. जे विश्वाचे मूळ, योग द्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.